नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी जात आहे लाल तूर, आवक आलेली 4380 क्विंटल, जास्तीत दर 7251 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7350 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7325 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, जास्तीत दर 6510 रुपये क्विंटल. बघा यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7130 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7450 रुपये क्विंटल. वाशिम या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 6800 रुपये क्विंटल.